तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आता विद्यमान उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली की आमचे प्रधान तिसरे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे अजितदादा पवार म्हणून दार्वेकर साहेबांनी यांचंही मी अभिनंदन करतो महाराष्ट्रामध्ये महाविषयीचं मोठ्या मात्र सरकार आल्यानंतर प्रत्येक संघामध्ये महाविषयीच्या कार्यकर्त्यांचे आता अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि त्याचा एक भाग होऊन माझ्या गरीब अनेक कार्यकर्ते आपल्या गावाच्या समस्या घेऊन आमचे नवनिर्वाचित आमदार दिलेशजी राणे यांच्यापर्यंत पोहोचवावेत त्यांना द्यावेत अशी यासाठी निवेदन घेऊन या ठिकाणी येतात येतात एक म्हणून आजही उभ्य कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत मला या ठिकाणी ताकासा वाटतं की मी शिवसेनेचा जिल्ह्यात पदभार स्वीकारल्यानंतर प्रथम विधानसभेचं इलेक्शन माझ्या कालखंडामध्ये झाले आणि यामध्ये या जिल्ह्यामध्ये तिन्ही आमदार महायुतीचे मोठ्या भागा देखील निवडून आले सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं कार्यकर्त्यांचं मतदारांचं सर्वांना जे आभार व्यक्त करतो की त्यांनी सर्वांनी मेहनत घेतली चांगलं काम केलं या शिद्रुकातल्या जिनी मतदारसंघातल्या मतदारांनी भरभरून उमेदवारांना मतदान केलं त्याबद्दल मतदारांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो आता महायुतीचं मधून इलेक्शन संपल्यानंतर या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं पक्ष म्हणून प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुखांची निवड होईल विभाग प्रमुखांची निवड होईल वरती वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची पण निवडमध्ये होईल आणि एक मजबूत संघटना सन्मान निधीची राणे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये मजबूत शिवसेनेची संघटना या पुढे उभारण्यात आली आणि ही उभारताना प्रत्येक गावामध्ये जाऊन बैठका गा घेऊन गावातून गावातील कार्यकर्त्यातून मतदारातून ज्या व्यक्तीचं बहुमताने एकमत मताने त्याचं नाव येईल अशा व्यक्तीला शाखापूर्वकपदी नियुक्ती केली जाईल आणि यापुढे शिवसेनेचं या जिल्ह्यामध्ये किंवा या, या मतदारांमध्ये काम करत असताना ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांचं घोषवाक्य शिवसेना जन्माला घातल्यानंतर आले त्यानंतर राणेसाहेब यांच्या नमध्ये आले आणि राणेसाहेबांनी सुद्धा एक कृषी धवत झाल्यापासून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी जे शिवसेनेचा जन्म घाताना का जी काय कृषी रक्त दिला होता ऐंशी टक्के समाजकारण तीस टक्के राजकारण या माध्यमातून आम्हीचं लोकमं ठेवणी यापुढे काम परत आहोत यापुढेही करू आणि त्याचा देखपासून आरोग्याचा विषय असो शैक्षणिक असो रोजगारीचा असो बेरोजगार जे काही तरुण आहेत यांच्यासाठी रोजगार देण्यासाठी असो हे सगळ्या क्षेत्रात किंवा आध्यात्मिक असो या सगळ्या क्षेत्रात यापुढे शिवसेना हा हो। पक्ष अग्रक्रमाने राहून काम करत या जिल्ह्यामध्ये काम करत आहे गावामध्ये दोनशे एकोणऐंशी भूथ आहेत कुला बाजू मतदारसंघामध्ये या संपूर्ण बुतवंती शाखाची स्थापना किंवा जी कमिटी

बुद्ध तिथे शाखा हाच उपक्रम राबवला नाही की आपण पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी म्हणून न वावरता सर्वसामान्य नागरिकांचे आपण सेवक आहोत आणि सेवकाच्या भूमिकेतून आपण सर्वसामान्य जनतेची सेवा केली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे कारण नव्वदमध्ये राणेसाहेब या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर राणेसाहेबांनी या जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते घडवले त्यांच्या मार्गदर्शन काय कार्य कसे घडले त्यापैकी मी स्वतः एक त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी या जिल्ह्यामध्ये एक घटाला कार्य करत आहे आणि राणे साहेबांनी जे आम्हाला बाळ करून दिलेलं आहे समाजामध्ये काम कसं करायचं समाजात वागताना कसं वागावं त्यांच्याशी कसं बोलावं हे हो। सगळं जे काही गोष्टी आम्हाला जे बाळपण किंवा गुरु म्हणून जे काय दिले ते सन्माननीय आमचे खासदार केंद्रीय मंत्री सन्माननी राणे साहेबांनी दिलेले निलेशजी राणे हे आता नवनिर्वाचित आमदार झाले ते पूर्वी खासदार होते पण मला खरोखरच अभिमान वाटेल की निलेशजी राणे हे हुशार उच्च शिक्षित आणि अभ्यासमोर आमदार यापुढे महाराष्ट्रामध्ये ओळखले जाते त्याची काम करण्याची पद्धत तळागाळापर्यंत पोचून सर्वसामान्यांचं विचारपूस करून त्यांना योग्य तो न्याय देण्यासाठी ते काही कार्यतत्पर असतात त्यांची ताकद या कुराळ मालवणमध्ये आम्हाला मिळालेली आहे या ताकदीचा आम्ही सर्वजण वापर करून या कुराळ मालवणमध्ये जे राणेसाहेबांनी या मतदारसंघाची जी बुंची म्हणून जी ठेवली होती त्या महाराष्ट्रात नव्हे किंवा भारत देशात नव्हे संपूर्ण जगामध्ये या मालवणचं नाव किंवा या शिदुर्गाचं नाव ना सन्मान्य राणेसाहेबांनी निर्माण केलं पण दोन हजार चौदामध्ये खऱ्या अर्थाने राणे साहेबांचा पराभव झाल्यानंतर चौदा ते काल का दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये या संघामध्ये संपूर्ण जे राणे साहेबांची पायाभूत सुविधा जी निर्माण केलेली होती रस्ते वीज पाणी आरोग्य शिक्षण ही पायाभूत जी सुविधा त्यावेळी नव्हती हो ती संपूर्ण गाव पातीपर्यंत वाडीपर्यंत रस्ते हे सगळे गोष्टी त्यांनी पोचवलेले होते पण दोन हजार चौदामध्ये पासून दोन हजार चोवीस पर्यंत आमदार होते माजी आमदार वैभव <coughs> नाईक यांनी रस्ते साधे नूतनीकरण सुद्धा केले नाही योग्य प्रकारे या ठिकाणी निधी आणायला ते अपेक्षित ठरले त्यामुळे पुन्हा या दहाच्या कालखंडामध्ये आमच्यासमोर जे राणेसाहेबांनी जी पायाभूत सुविधा निर्माण केली होती दुरुस्तच करण्यासाठी हे एक दोन वर्ष आमच्याकडे जातील पण तेही दिले जी राणे माझ्या माहिती लावणार नाही एवढी निधी या ठिकाणी आणण्याची होत आमच्या आमदार निलेश साहेब बांधमध्ये आहे त्यामुळे ही सगळी गोष्टी आम्ही जे मतदारांनी आम्हाला जे सांगितले जे आशीर्वाद दिले आहेत कुठेही तडा न जाता त्याची कामं आम्ही या यापुढे अगदी टायमिंगला पूर्ण करू आणि शिवसेनेचं काम या महाराष्ट्रामध्ये सन्मान्य आमचे पक्षप्रमुख शिंदेसाहेब असतील यांना अभिर्देत असलं यापुढे या जिल्ह्यामध्ये आमची मी माझे सर्व सहकारी शिवसेनेचं काम करतील अशी मला खात्री आहे